नमस्कार, मी निर्मला निनास रेसिपीमध्ये स्वागत आहे. आज अक्षय तृतीयेच्या तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आपण पुरणपोळी थाळी करतो आहे, त्यासाठी मी कुकरमध्ये थोडंसं वरणासाठी तूर डाळ, त्याच्यानंतर पोळीसाठी हरभरा डाळ एक वाटी धुवून स्वच्छ त्या दोन्हीमध्ये आपण हळद घालून घेतले. थोडंसं तेल घालायचं म्हणजे डाळ आपली छान शिजते. आता आपण कुकरमध्ये बटाटे पण भाजीसाठी ठेवते, दोन तीन बटाटे आपण ठेवून घेऊया वरती. आणि कुकर बंद करून आपण चार शिट्ट्या करतोय. कुकरच्या चार शिट्ट्या करून घेतल्या. थंड करून घेऊन आपण बटाटा भाजीसाठी कढईमध्ये तेल घेतोय. एक मोठा चमचा कढईमध्ये तेल घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण मोहरी एक चमचा, कढीपत्ता, कांदा, बारीक चिरलेला कांदा मोठा एक घालतोय आपण त्याच्यामध्ये, हलवून घेऊया. हिरवी मिरची, हळद एक चमचा, हिरवी मिरची, जिरे, आलं लसूणची पेस्ट करून आपण घातलेली आहे भाजीला. बटाटे आपण सोलून घेऊन चिरून घेतलेले आहेत. बटाट्याची भाजी आपण तयार केलेली आहे. आम्ही आज अक्षय तृतीयेला आंब्याचा रस करतो. कोथिंबीर वरण थोडी काढून घेतले. आंब्याच्या रसासाठी मी छान असे आंबे धुवून घेतलेत. धुवून आपण एका भांड्यामध्ये आंब्याचे साल काढून घेतोय. वरचं काढून टाकायचं. साल काढून घेऊन आपण आंब्याचा रस करतोय. सगळे आंबे सोलून घेऊन आपण रस का करतोय. आंब्याच्या रसामध्ये आपण साखर घालून रस करणार आहे. हातानं सगळा गर काढून घ्यायचा. साली थोडंसं दूध पाणी घेऊन त्याच्यामध्ये आपण धुवून घेतो. रसामध्ये थोडी साखर घातली, अंदाजे आपण एक चार चमचे साखर घालून घ्यायची. आपण पुरण करून घेतलेलं आहे. पुरण आपण करून घेतलं आहे. गूळ घालून मी पुरण करून घेतलं आहे. आणि आपण पोळी पोळपाटाला आपण कापड बांधून घेतलं आणि त्याच्यावर पोळी लाटून घेतली. पोळपाटाला कापड बांधल्यामुळं पोळी फुटत नाही आहे, छान होते. आपण तव्यामध्ये पोळी भाजून घेतो आहे. तेल लावून घेतला, दोन्ही साईडला छान असं तेल लावून भाजून घेते. एकदम मऊ लुसलुशीत पोळी होते.
दोन्ही बाजूने असे छान भाजून टम फुगलेली आपली पुरणपोळी. आता आपण नैवेद्याचं ताट वाढून घेऊया. त्यासाठी मी ताट घेतलेलं आहे. ताटामध्ये भाताच्या दोन मुद्या करून घेतल्यात. एका मुदीवरती आपण घट्ट डाळीचं वरण मीठ घालून डाळीच्या डाळीमध्ये शिजवून घेतला, तूप एक चमचा. त्याच्यानंतर पुरणपोळी आपण ठेवते, त्याच्यावरही तूप घालून घेऊया. आंब्याच्या रसाची एक वाटी, छान अशी कटाची आमटी, कुरडई, मी नाचणीची कुरडई, तांदळाचे सांडगे वगैरे असं तळून घेतलेलं आहे, बटाट्याची भाजी, छान अशी आपल्या नैवेद्याची थाळी झालेली आहे.